तर नमस्कार मंडळी, शेती माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वप्रथम स्वागत. आणि खरोखर मंडळी, तुम्ही जर ह्या तीन वस्तू जर दुधात टाकल्या तर तुमचं 100% दूध हे वाढल्याशिवाय राहणार नाही, दुधाचा फॅटसुद्धा वाढणार आहे. त्यामुळे नक्कीच आवर्जून हा व्हिडिओ अगदी छोटाच आहे, शेवटपर्यंत आपण हा व्हिडिओ बघायचा आहे. तर जेव्हा या दुधाच्या ज्या म्हशी आहेत तर यांचं दूध काढायची सुद्धा ट्रिक मी तुम्हाला सांगते. तर सर्वप्रथम आपण हे जे वगारू आहे म्हशीचं तेच अगोदर सोडून घ्यायचं आहे, त्यानंतरच दूध काढायचं. त्यामुळे म्हैस जी आपली पण होणार आहे एकदम चांगल्या प्रकारे, त्यामुळे अगदी फॅट हा व्यवस्थित लागतो. आणि म्हशीचं जे आहार आहे तर तो सुद्धा आपल्याला कशा प्रकारे या ठिकाणी द्यायचा आहे. तर म्हशीला फक्त निक्कळ हिरवा चारा द्यायचा नाही, तर आपण एक टोपलंभर सकाळी कुटार म्हशीला द्यायचा आहे. त्यानंतर संध्याकाळी 4च्या नंतर म्हशीला आपल्याला हिरवा चारा टाकायचा आहे. आणि जे पाण्याचं जे प्रमाण आहे तर म्हशीला 3 वेळेस पाणीसुद्धा पाजायचं आहे. अशी दुधाच्या म्हशीची या ठिकाणी आहारसुद्धा आपल्याला त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. तर नाहीतर काही वेळेस काय होतं की हिरवा चाराच अगदी म्हशीला टाकला जातो, त्यामुळे काय होतं की दूध वाढतं परंतु फॅट वाढत नाही. आणि म्हशीची पचनक्रियासुद्धा चांगली झाली पाहिजे. जे म्हशीचं आपलं जे दुधाचं जनावर असेल त्याचं रवणसुद्धा चांगल्या प्रकारे झालं पाहिजे. त्याने काय होतं की जर आपल्या म्हशीचं जर पचनक्रिया जर चांगली झाली नाही तर त्यामुळे सुद्धा दुधाचा फॅट व्यवस्थित लागत नाही आणि हेच कारण याला ठरू शकतं. आणि नक्कीच आपण जेव्हा दूध काढणार आहे तर त्या दुधाचा फॅट आणि जो दूध वाढणार आहे ते ज्या 3 वस्तू आपल्याला टाकायच्या आहेत तर त्या वस्तू आपल्याला त्या दुधात न टाकता दानात टाकायच्या आहे. कारण दानात टाकल्यामुळे नक्कीच आपल्याला 100% याच्यात फायदासुद्धा होणार आहे. आणि भरपूर वेळेस काय होतं की भरपूर लोक जे आहेत तर हे दुधात टाकतात, पण ही चुकी करायची नाही. तर ते बघा, जो गूळ आहे तर हा गूळ आणि चुन्याची जी पुडी आहे ती सुद्धा घ्यायची आहे आणि सोडा घेतला खाता तर गूळ अगदी या ठिकाणी ही छोटी जी पुडी आहे चुन्याची तेवढीच आपल्याला याच्यात दानात टाकायची आहे आणि एक चम्मचभर सोडा टाकायचा. यांनी पचनक्रिया ही दुग्ध जनावराची चांगले होते. आणि गूळसुद्धा याच्यात 50 ग्रॅमच टाकायचा आहे आणि 2.5 किलो ढेप घेतली आहे. तर सर्वांनी या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला दूध वाढवण्यासाठी जे टाकायचं आहे ते गूळ आणि कॅल्शियम या ठिकाणी चुन्याने वाढणार आहे. त्यामुळे जी छोटीशी पुडी असते तर ती मोफत आपल्याला या ठिकाणी दुकानदार लोक देतात आणि 100% आपलं हे दूध 5च दिवसात 500 ग्राम वाढणार आहे आणि 8 दिवसात 1 लिटर दूध वाढल्याशिवाय राहणार नाही. तर 100% अनुभव याचा आपल्याला घ्यायचा आहे. तर आपल्याला दुधातून फॅट वाढवायचा नाही आहे, तर आपल्याला जे दान आहे तर दानात 50 ग्राम गूळ रोज टाकायचा आहे. त्यानंतर छोटीशी जी पुडी आहे नचुण्याची, त्याने कॅल्शियम जनावरांचं वाढणार आहे आणि सोड्यामुळे पचनक्रिया ही एकदम चांगली होणार आहे. या तिन्ही जर गोष्टी व्यवस्थित जर असल्या तर दुधाचा फॅट 100% वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्याला जर दूध जर डेअरीवर सुद्धा जर न्यायचं असेल तर दुधाचा जर दूध डेअरीवर जर न्यायचं असेल तर त्या ठिकाणी SNF आणि फॅट हा दोन्हीसुद्धा चांगल्या प्रकारे जेव्हा त्या ठिकाणी आपल्याला भेटेल तेव्हाच 65 ते 70 रुपये लिटर हे दूध पडणार. नाहीतर जर समजा दुधाचा फॅट जास्त असला आणि SNF जर कमी असला तर या ठिकाणी दुधाचा भाव हा 50च्या आतच पडत असतो. म्हणून जर तुम्ही ह्या तीन वस्तू जर आपण जर दाना जर टाकल्या तर 100% आपला या ठिकाणी फॅटसुद्धा वाढणार आहे. आणि आपण दुधात कोणत्याही प्रकारचं केमिकल वापरायचं नाही आणि ही जर ट्रिक्स या ठिकाणी जर तुम्ही वापरली तर 100% तुम्हाला याचा अनुभव येणार आहे. आणि बघा, अगदी 8 दिवसात दूधसुद्धा वाढणार आहे आणि फॅटसुद्धा वाढणार आहे. तर म्हणून ही जी ट्रिक्स मी सांगितली आहे तर तीच या ठिकाणी लक्षात घेऊन आपण या ठिकाणी जनावरांचं दूध आणि फॅट वाढवू शकतो. नाहीतर भरपूर लोक दुधात केमिकल वापरून फॅट वाढवतात, हे चुकीचं. तर ह्या ज्या दुधाच्या म्हशी आहेत यासुद्धा आपल्याला या ठिकाणी जातवानच म्हशी आणायच्या आहे. मुरा किंवा ही माळवा जातीची म्हैस आहे, ज्या फ्री अशी ज्या म्हशी आपण आणतो तर जातवानच म्हशीचा या ठिकाणी फॅटसुद्धा चांगला लागतो आणि दूधसुद्धा ती 5 लिटरच्या वरती देत असते. म्हणून म्हशी आणतानासुद्धा जातवान म्हशी आपल्याला आणायच्या आहेत. आणि नक्कीच म्हशी जर आपण बघितलं तर या ठिकाणी म्हशीचं कॅल्शियमसुद्धा चांगलं असलं पाहिजे आणि म्हशीचं जे खाण्याचा जो आहार आहे तोसुद्धा पूरक आहार म्हशीला या दुग्ध जनावराला भेटला पाहिजे, तर तेव्हाच आपल्याला कुठे फॅट आणि SNFसुद्धा लागू शकतो. तर अशी काळजी या ठिकाणी या दुधा जनावराची आपल्याला घ्यायची आहे. आणि जे म्हशीचं जे खाण्याचे जे पदार्थ आहे त्याच्यातूनच या ठिकाणी आपल्याला जो फॅट आणि दूधसुद्धा वाढवायचं आहे.
ज्या मी तुम्हाला तीन वस्तू दानात टाकायच्या सांगितल्या आहे त्या नक्कीच टाकून बघा आणि माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर अशा
नवीनसुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तोपर्यंत बाय बाय.